Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. त्रासास कंटाळून तानाजी गायकवाड यांची आत्महत्या. 4 ते 5 जणांची पोलिसांनी केली कसून चौकशी. जत प्रतिनिधी. ITI कॉलेजमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवेत रुजू असलेले तानाजी गायकवाड हे त्रासास कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. जत शहरापासून काही अंतरावर असलेल्या अंबाबाई मंदिर जवळील वनविभागमध्ये त्यांनी आत्महत्या केली आहे. त्यांच्या खिशात चिठ्ठी सापडली असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. तानाजी गायकवाड यांना आत्महत्या प्रवृत्त करणाऱ्यांना व्यक्तींवर गुन्हा दाखल होणार का, याकडे लक्ष लागून राहिले आहे. या संदर्भात 4 ते 5 जणांची जत पोलिसांनी कसून चौकशी केली असल्याची चर्चा आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तानाजी गायकवाड ITI कॉलेजमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून सेवेत रुजू होते. मनमिळावू स्वभावाचे म्हणून तानाजी गायकवाड परिचित होते. ITI कॉलेजमधील एक व्यक्ती त्यांना त्रास देत असल्याची चर्चा आहे. तर शेअर मार्केटमध्ये त्यांचा मुलगा एजंट म्हणून काम करत होता, त्यामध्ये नुकसान झाले होते. गुंतवणूकदारांनी पैसे मागण्यासाठी तगादा लावला होता. त्या नैराश्यातून त्यांनी आत्महत्या केली की ITI कॉलेजमधील कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली, हे मात्र समजू शकले नाही. एकंदरीत मयत तानाजी गायकवाड मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहून त्यांनी आत्महत्या केली. त्यामध्ये त्रास देणाऱ्या व्यक्तीची नावे चिठ्ठीमध्ये लिहिली असल्याची चर्चा आहे. ही चिठ्ठी पोलिसांच्या ताब्यात सापडलेली असल्याची चर्चा आहे. एकंदरीत मयत तानाजी गायकवाड यांना आत्महत्या प्रवृत्त करणाऱ्या व्यक्तीविरोधात जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होणार का, याकडे आता लक्ष लागून राहिले.